श्रोते हो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या औद्योगिक प्रगतीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अर्थात MIDC ही एक अत्यंत महत्त्वाची संस्था आहे. राज्यभरातील औद्योगिक वसाहतींची उभारणी, उद्योग व्यवसायांना आवश्यक त्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणं, गुंतवणूक वाढवणं तसंच रोजगार निर्मितीला चालना देणं या सर्व बाबींमध्ये MIDCची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. सांगली जिल्ह्यातील MIDCविषयी आणि उद्योजकांसाठी शासनाकडून नुकत्याच जाहीर झालेल्या मिलाप या प्रणालीविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी आज आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिरजे मॅडम. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
महाराष्ट्र राज्याशी संबंधित सुद्धा आणि सांगली जिल्ह्याशी संबंधित सुद्धा MIDC बाबतीत काय सविस्तर माहिती देता येईल आपल्याला?
नमस्कार, मी प्रादेशिक अधिकारी म्हणून मागच्या 3 वर्षापासून इथं आहे. महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन MIDCची स्थापना 1 ऑगस्ट 1962 रोजी ठाणे इथे झाली. त्यावेळी प्रथम वागळे इस्टेट ही एकच औद्योगिक क्षेत्र होते आणि आत्ताचा जर इतिहास आपण पाहिला, मागच्या 60 वर्षापेक्षा जास्त काळामध्ये 200 ते 300पेक्षा जास्त औद्योगिक क्षेत्रे आपले ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये झालेली आहेत. MIDCचा मुख्य उद्देश हा आहे की उद्योगांना पायाभूत सुविधा पुरवणे. पायाभूत सुविधा म्हणजे पाणी, लाईट इत्यादी सर्व सुविधा उपलब्ध करून देणे, त्यांना कन्सेशनमध्ये किंवा मार्केट रेटपेक्षा कमी दराने भूखंड वाटप करणे आणि महाराष्ट्राच्या ह्या इकॉनॉमीमध्ये MIDCचा हा खूप मोठा रोल आहे आणि उद्योजकांना प्रोत्साहन देणे आणि एकंदरीतच महाराष्ट्राची इकॉनॉमी वाढवणे यासाठी MIDCचा खूप मोठा वाटा आहे. आता सांगली जिल्ह्यातलं सांगायचं झालं तर सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याकडे 13 औद्योगिक क्षेत्रे आहेत. आता सध्या आपल्याकडं काही ॲक्विजिशनसुद्धा चालू आहेत. आता पुढं मी त्याची माहिती देईनच की नवीन भूसंपादन कसे होते आणि नवीन औद्योगिक क्षेत्र कशी तयार होतात. तर आता 13 औद्योगिक क्षेत्रामध्ये सर्वच ठिकाणी पायाभूत सुविधा पूर्ण आपण केलेल्या आहेत. आमच्या अभियांत्रिकी विभागाकडून पायाभूत सुविधा पुरवल्या जातात, भूविभागाकडून भूखंड वाटप केले जाते आणि या सर्वच औद्योगिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे उद्योग देखील आलेले आहेत. आणि आमचा प्रयत्न तोच आहे की आणखी नवीन नवीन औद्योगिक क्षेत्र आपण तयार करून मोठ्या उद्योजकांना, मोठ्या उद्योगांना देखील सांगलीमध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
नवीन कुठलाही उद्योग वसवताना त्याची काय प्रोसेस आहे किंवा काय अटी आहेत त्याविषयी?
नवीन उद्योग वसवताना पहिल्यांदा एकतरी उद्योजकांना आपण जे अवेलेबल भूखंड असतात MIDCमध्ये त्याची माहिती देतो.
उद्योजकांच्या मेन गरजा ज्या असतात की त्या मार्केट रेटपेक्षा MIDC एरियामध्ये त्यांना अतिशय सिक्युअर वातावरण मिळते आणि मार्केट रेटपेक्षा कमी दराने भूखंड वाटप होते आणि सर्व सुविधा ज्या असतात, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, ड्रेनेज किंवा MSCBचे सबस्टेशन, पोलीस स्टेशन इत्यादी सगळ्या ज्या सुविधा असतात त्या MIDCमध्ये उपलब्ध असतात आणि त्यामुळे उद्योजकांना जास्तीत जास्त MIDCच्या भूखंडांचा फायदा व्हावा यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. आणि नवीन भूखंड वाटप प्रणाली जी आलेली आहे मिलाप, यातून त्यांना ते भूखंड त्यांनी ॲप्लिकेशन केल्यानंतर आपण भूखंड वाटपाची प्रक्रिया पूर्ण करतो. पुढं बांधकाम परवाने घेणे, त्यानंतर त्यांना बांधकाम पूर्ण करणे, त्याच्यामध्ये त्यांचे प्रोडक्शन किंवा जे काही उद्योग ज्याच्यासाठी त्यांनी परमिशन घेतलेली आहे तो उद्योग चालू करण्यासाठी तिथं त्यांना आपण सर्व सुविधा उपलब्ध करून देत असतो.
आत्ताच तुम्ही उल्लेख केलात की बांधकाम परवाने, उद्योग व्यवसाय सुरू करताना सुद्धा काही परवानग्या आवश्यक असतात, तर त्यासाठी कोणत्या अटी आहेत आणि कुठले कुठले परवाने गरजेचे आहेत?
उद्योग म्हटलं तर त्याच्या संबंधित आपल्याला असं म्हणता येईल की जिल्हा उद्योग केंद्र, पोल्युशन कंट्रोल बोर्ड या सर्वच जे डिपार्टमेंट वेगवेगळे आहेत हे उद्योगाशी निगडीत आहेत. प्रथम त्यांना उद्योग घेण्यासाठी उद्यम आधार MIDCकडून भूखंड वाटप करून घेणे, त्यानंतर त्यांचा उद्योग MPCB pollution control बोर्डाच्या ज्या ज्या कॅटेगरीमध्ये येतो तशी ती परमिशन घेणे, त्याला कन्सेंट टू एस्टॅब्लिश म्हणतात. आणि त्यानंतर त्यांचा उद्योग चालू झाल्यानंतर कन्सेंट टू ऑपरेट घेणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि या सर्व परवानगी घेतल्यानंतर ते मग उद्योग त्यांचा चालू करू शकतात. तसेच महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागाचे GST वगैरे इत्यादी त्यांचे रॉ मटेरियल्स वगैरे खरेदी करताना किंवा ते विक्री करताना जे आवश्यक आहेत, कारण आमचा जो उद्देश आहे किंवा महाराष्ट्र शासनाचा उद्देश आहे उद्योजकांनी जास्तीत जास्त त्यांची परवानगी घेऊन त्यांनी जर उद्योग चालू केले तर त्यांना पुढं कोणतेही प्रॉब्लेम फेस करावे लागणार नाहीत. त्यामुळं उद्योजकांनी या माहितीसाठी उद्योग भवनला नेहमीच भेट द्यावी, माहिती करून घ्यावी. बऱ्याचशा शासनाच्या स्टार्टअप योजना असतात. आमच्याही कार्यालयामध्ये आपण भूखंड वाटप करताना जी कार्यप्रणाली आहे, कोणते कोणते लीगल एंटिटी त्यांची आहे, प्रोप्रायटर आहे, पार्टनरशिप आहे, यासाठी कोणते डॉक्युमेंट आवश्यक असतात हे आपण त्यांना माहिती देत असतो. आणि प्रोजेक्ट रिपोर्ट सबमिट करणे आवश्यक असते MIDCकडे. ह्या MIDCच्या भूखंड वाटपासाठीची जी काय कागदपत्र आहेत ती माझ्या ऑफिसमधून असतात. असे हे संलग्न ऑफिसेस उद्योग भवनमध्ये आहेत. जसं MIDCच्याच अभियांत्रिकी विभागाकडे गेले तर त्याच्यामध्ये त्यांना बिल्डिंग प्लॅन अप्रुव्हल म्हणजेच हा बांधकाम परवाने घेण्यासाठी बिल्डिंग कंप्लीशन होत असताना त्यांना फायर NOC, जसं की सुरक्षित त्यांचा उद्योग चालू ठेवण्यासाठी त्यांनी आवश्यक असणारे सगळे जे कंप्लायन्स केल्यानंतर त्यांना बिल्डिंग कंप्लीशन सर्टिफिकेट दिले जाते, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला दिला जातो. अशा ह्या विविध गोष्टींची त्यांनी माहिती करून घ्यावी. या सर्व ज्या बाबी आहेत कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर त्यांना त्यांचा उद्योग चालू करता येतो तिथे.
आता स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि नवीनही काही उद्योगधंदे सांगलीत आणण्यासाठी किंवा गुंतवणूक वाढवण्यासाठी कोणकोणते कार्यक्रम राबवले जातात?
उद्योग वाढवण्यासाठी आता मुख्य म्हणजे उद्योग विभागाकडून तरी ही मिलाप प्रणाली आपण चालू केलेली आहे. तसेच MIDCच्या मुख्यालयामध्ये मार्केटिंग डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडून मोठे मोठे उद्योग जे आपण बाहेर दावोस करार वगैरे होतात, स्टेट लेवलवरती मोठे MOU होतात, त्या उद्योजकांना इथं आणण्यासाठी त्यांना माहिती दिली जाते. MIDCची वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती जे भूखंड अवेलेबल आहेत, मोकळे आहेत, त्यांची माहिती उपलब्ध असते. तसेच स्थानिक स्तरावरती, आता जिल्हा स्तरावरती म्हटलं तर MIDC आणि DIC जिल्हा उद्योग केंद्र आणि तसेच मान्य जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशे कॉन्फरन्स घेणे, उत्पादन करण्यासाठी उद्योजकांना कोणत्या कोणत्या परवान्याची आवश्यकता आहे किंवा बाहेर कोणतं मार्केट अवेलेबल आहे याची माहिती केली जाते. त्यानंतर निर्यात वाढवण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राकडून बरेचसे त्यांच्या योजना आहेत याची माहिती त्यांना दिली जाते. कृषी विभागाची काही कॉन्फरन्स होते. तर अशा वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे मेळावे याच्यामध्ये घेतले जातात. आणि जिल्हा उद्योग मित्र ही एक कमिटी आहे ज्याचे मान्य जिल्हाधिकारी प्रमुख असतात आणि मान्य जिल्हाधिकारीसुद्धा याच्यामध्ये वेळोवेळी मीटिंग्स घेत असतात आणि त्यामुळे उद्योजकांच्या समस्या सोडवल्या जातात. तर असे ह्या वेगवेगळ्या जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावरती त्या उद्योजकांच्या समस्या सोडवून, मेळावे घेऊन त्यांनाही शासनाच्या योजनांची, MIDCच्या योजनांची माहिती दिली जाते.
लघु आणि मध्यम उद्योगांसाठी कोणत्या योजना आहेत यामध्ये?
लघु आणि मध्यम उद्योग म्हटलं तर MSME आमच्या कन्सेप्टमध्ये म्हणतो, मायक्रो, स्मॉल आणि मीडियम उद्योग. तर MSME उद्योजकांना आपण नवीन इंडस्ट्रियल एरियामध्ये काही प्लॉट आहेत ते राखीव ठेवले जातात आणि आमच्याकडे जे नियोजन विभाग आहे, नियोजन विभागाच्या नियमानुसार 2500 स्क्वेअर मीटरच्या आतले भूखंड जे आहेत ते MSME भूखंड म्हणून राखीव ठेवले जातात. तर ज्यावेळी ही मिलाप सिस्टीम येते किंवा भूखंड वाटपाची प्रक्रिया होते त्याच्यामध्ये हे MSMEचे वेगवेगळे पार्क सुद्धा आपण आता काही करत आहोत. तर हे 2500च्या स्क्वेअर मीटरच्या आतले जे भूखंड आहे ते MSME म्हणून राखीव ठेवले जातात आणि त्यातला लाभ उद्योजक घेऊ शकतो. आणि स्मॉल आणि लघु उद्योजकांना जे काही सबसिडी वगैरे गोष्टी आहेत त्या DIC जिल्हा उद्योग केंद्राकडून दिल्या जातात.
आता उद्योगांना सुरक्षितता आणि पर्यावरण संवर्धन यासाठी कोणत्या गोष्टींचं पालन करावं लागतं?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला मॅडम तुम्ही, कारण आम्ही वेळोवेळी आपल्या महाराष्ट्र शासनाचा एक GR आहे, त्याच्यानुसार माननीय जिल्हा अधीक्षक SP sir यांच्या अध्यक्षतेखाली उद्योजकांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी, कायदा सुव्यवस्था औद्योगिक क्षेत्रामध्ये अबाधित राहण्यासाठी आपण याच्यामध्ये मीटिंग्स घेत असतो. आता पाठीमागच्या 6 महिन्यामध्ये 2 मीटिंग्स झालेल्या आहेत. याच्यामध्ये जिल्हा अधीक्षक जे असतात, पोलीस अधीक्षक हे अध्यक्ष असतात ह्या कमिटीचे आणि मी प्रादेशिक अधिकारी हे सदस्य असते. आणि याच्यामध्ये आम्ही वारंवार औद्योगिक क्षेत्रामध्ये जाऊन मीटिंग्स घेतलेल्या आहेत आणि उद्योजकांचे काही प्रश्न असतील तर ते सोडवलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये उद्योजकांना आम्ही बऱ्याचशा अपील करतो की त्यांनी CCTV कॅमेरे लावावेत, रोड्स आहेत त्याच्यावरती जी वाहनं उभी आहेत ती आतमध्ये लावावीत, जेणेकरून कायदा सुव्यवस्था अबाधित राहील. त्यांच्या स्ट्रीट लाईट्स जर बंद पडल्या असतील तर आम्ही अभियांत्रिकी विभाग, महानगरपालिका यांना संपर्क करून तिथं स्ट्रीट लाईट्स चालू ठेवण्यासाठी त्यांना आम्ही सूचना देत असतो. आणि संवर्धनासाठी तर पर्यावरण संवर्धनासाठी याच्यामध्ये पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि MIDC या दोन्हींनी मिळून ते आम्ही काम करत आहोत की जिथं काही पर्यावरणाच्या हानी होत आहे, काही प्रदूषण होत आहे, तिथं उद्योजकांनी संपर्क केल्यानंतर पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे सुद्धा अधिकारी तिथं जाऊन व्हिजिट करतात आणि त्याची पाहणी करतात आणि त्याच्यावरती ती योग्य ती कारवाई होत असते. आणि ही कारवाई रोखण्यासाठी उद्योजकांनी अगोदरच त्याचे प्रिकॉशन घ्यावीत की शेजारच्या उद्योजकांना किंवा जे काही इंडस्ट्रियल एरिया गावाजवळ असतात की त्या गावकऱ्यांना किंवा गावातल्या लोकांना त्याचा त्रास होणार नाही याची अगोदरच काळजी घेणं आवश्यक आहे. आणि MIDCकडून ओपन स्पेसेस जे असतात की ते कंपल्सरी ओपन स्पेस ठेवले जातात आणि ते ट्री प्लांटेशनसाठी सुद्धा वाटप केले जातात आणि याच्यामुळं पर्यावरण संतुलन राखण्यासाठी मदत होते.
उद्योगधंदे बंद पडू नयेत यासाठी कोणते धोरणात्मक निर्णय आपल्या विभागामार्फत घेतले जातात?
हो, नक्कीच मॅडम. आता मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये जे काही उद्योग बंद होते त्याचा प्रथम तरी MIDCकडून त्याचं सर्वेक्षण केलं गेलं आहे आणि 1.5 वर्षापूर्वीच एक उद्योग विभागाकडून किंवा MIDCकडून हे एक सर्क्युलर इश्यू झालेलं आहे की बंद उद्योग असतील तर त्यांनी ते चालू केले पाहिजेत. आता त्याच्यामध्ये ज्यावेळी आम्ही एक स्टेप अहेड जाऊन ज्यावेळी उद्योजकांशी चर्चा केली, औद्योगिक संघटनाशी चर्चा केली, तर त्याच्यामध्ये एक दिसून येतं की त्यांचे बँक लोन असतात, काही सबसिडी घेतलेल्या असतात आणि अशामुळं त्यांना ते कुठंतरी बंद झालेले असतात. काही उद्योजकांनी सांगितलं की त्यांचा कोरोना कालावधीमध्ये वगैरे उद्योग बंद आहे, काही कामगारांच्या समस्या आहेत, त्यामुळे ते उद्योग बंद झालेले आहेत. तर आमच्या MIDCकडून त्यांना वारंवार नोटिसा वगैरे गेलेल्या होत्या त्या सर्क्युलरच्या बेसवरती, परंतु त्याच्यावरती उद्योजकांनी बरेचसे आम्हाला रिप्लायसुद्धा केले, येऊन आम्हाला भेटून त्याच्यावरती चर्चा केली की आम्हाला आता काही पिरियड द्यावा, त्याच्यामध्ये आम्ही उद्योग पुन्हा चालू करेन. पण माझं आवाहन आहे सर्व उद्योजकांना की कारण हे जे मी आत्ता काही वेळापूर्वी सांगितलं की कायदा सुव्यवस्थेचा जो काही प्रश्न उपलब्ध होतो तोही अशा ह्या बंद उद्योगामध्येच होत असतो आणि त्यामुळं पोलीस डिपार्टमेंटसुद्धा या बाबतीत आमचा आढावा घेत असतं आणि उद्योजकांना हेच आवाहन आहे की त्यांनी ते बंद ठेवू नयेत उद्योग, कारण मग शेवटी कारवाई पोलिसांच्याकडून ही त्या प्लॉट होल्डरवरतीच होते, त्या उद्योगाच्या मालकावरतीच होते. तर त्यांनी सतत तिथं CCTV कॅमेरे ठेवावेत, कोण तिथं ये-जा करत असेल तर तिथं एखादा सिक्युरिटी गार्ड ठेवणं आवश्यक आहे आणि ते बंद असतील तर त्यांनी बँकांशी संपर्क साधून काही फायनान्शियल प्रॉब्लेम असतील, जिल्हा उद्योग केंद्राशी संपर्क साधावा, कारण त्यांच्या बऱ्याचशा योजना आहेत की स्टार्टअप योजना आहेत, उद्योगांना पुन्हा एकदा नवीन भरारी देण्यासाठी काही योजना आहेत, त्याचा त्यांनी अभ्यास करावा, पण बंद ठेवू नये. आणि MIDCकडून सुद्धा आपल्याकडं पोट भाडे करू आणि ट्रान्सफर करून देणे प्लॉट, ह्या दोन्ही योजना आहेत की त्यांना जर स्वतः ते करणं शक्य नसेल तर ते दुसऱ्या एखाद्या गरजू उद्योजकाला तो भूखंड ट्रान्सफर करू शकतात. फक्त याच्यामध्ये बँकचं लोन वगैरे असेल तर त्यांना त्या अडचणी येत आहेत, पण यावरती सुद्धा उद्योग विभाग विचार करत आहे आणि याच्यातून नक्कीच काही मार्ग निघेल. पण उद्योजकांना हेच आवाहन आहे की त्यांनी ते बंद अवस्थेत ठेवू नये, कारण त्याच्यामध्ये गैरप्रकार वाढण्याची शक्यता जास्त आहे.
बरोबर. येणाऱ्या काही वर्षात औद्योगिक वसाहतींचा विकास आणखी कसा होऊ शकतो आणि त्यासाठी काय करायला हवं असं वाटतं?
औद्योगिक वसाहतींचा विकास करण्यासाठी माझ्या विभागाचं मेन म्हणजे माझं जे काम आहे ते म्हणजे नवीन औद्योगिक क्षेत्र स्थापन करणे. आता सांगली जिल्ह्याचा विचार केला तर आपल्या इकडं सगळीकडं नद्या असल्यामुळं बागायती जमीन आहे, त्यामुळं भूसंपादनासाठी थोड्या अडचणी येतात खाजगी जमीन असेल तर. पण आमचा फोकस जास्तीत जास्त गव्हर्मेंट लँडवरती आहे आणि या माध्यमातूनच आम्ही माननीय कलेक्टर सरांच्या संपर्कातून 2 ते 3 वर्षापूर्वी योगेवाडी मणेराजुरी तासगाव तालुक्यामध्ये ह्या गव्हर्मेंट लँडवरती आम्ही MIDC स्थापन करण्यासाठी प्रयत्न चालू केला आणि या प्रयत्नातूनच आता तिथं आराखडा मंजूर झालेला आहे आणि नवीन औद्योगिक क्षेत्र स्थापन होत आहे. तर हा प्रयत्न असा आहे की एकतरी ज्या आमच्या एक्झिस्टिंग MIDC आहेत 13, त्याच्यामध्ये जे काही मोठे भूखंड आहेत तिथं देखील मोठे उद्योग आणण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. मार्केटिंग डिपार्टमेंटकडं मुंबईमध्ये जे आमचं मार्केटिंग डिपार्टमेंट आहे त्यांच्याशी आमचा सतत संपर्क असतो की ज्या उद्योजकांना मोठी जागा हवी असते, फास्ट प्रोसेसमध्ये त्यांना आवश्यक असते, तर त्यांना आम्ही ती जागा दाखवतो मोठे उपलब्ध असतील तर. आणि इतर काही जागा ज्या असतील खाजगी जागा आणि त्या शेतकऱ्यांना किंवा काही खाजगी उद्योजकांना त्या द्यायच्या असतील तर तरीसुद्धा ते MIDCच्या ऑफिसला संपर्क करू शकतात की आमची जी काही नवीन औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्याची जी काही प्रोसिजर आहे ती प्रोसिजर आम्ही कंप्लीट करून तिथं नवीन औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्यासाठी नक्की प्रयत्न करू.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिरजे यांच्या वरदा हसबनीस यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकलात. या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग जरूर ऐका येत्या गुरुवारी सकाळी 9:10 उद्योगजगत या कार्यक्रमात. आणि आता आजच्या कार्यक्रमात मला निरोप द्या. पुन्हा भेटू. नमस्कार. उद्योगजगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते मुक्सित मुजावर.